वैष्णवीने पसंत केलेला शशांक वैष्णवीच्या आईवडिलांना पसंत नव्हताच. कारण जेव्हा शशांकचं स्थळ वैष्णवीसाठी दाखवलं गेलं तेव्हा वडिलांनी मुलगा आणि त्याच्या घरच्यांबद्दल चौकशी केली. काय माहिती नाही, पण वैष्णवीच्या वडिलांना वाटलं ती माणसं व्यवहारातली नव्हेत, म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकच्या स्थळाला नकार दिला. त्यांनी दुसरी स्थळं शोधायला सुरुवात केली. वैष्णवी शशांकवर प्रेम करते हे वैष्णवीच्या वडिलांना माहिती नव्हतं आणि वैष्णवीला सांगायची धैर्य होत नव्हती. पुढे दुसरी दोन स्थळं बघण्यात आली, पण सरळ सरळ शशांकने ती दोन्ही स्थळं मोडली. पाहुण्यांना वैष्णवी शशांकवर प्रेम करते आणि आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहोत असं सांगितलं. पुढे पाहुण्यांनी वैष्णवीच्या वडिलांना ही सगळी माहिती सांगितली आणि वैष्णवीच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसला. आता सगळं उघड होतं. वैष्णवीनेही सांगितलं, मी शशांकवर प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करेन. वैष्णवीच्या मामांनी आणि घरच्यांच्या सगळ्या समजावण्यानंतर वैष्णवीचे वडील तयार झाले, कारण आता दुसरा पर्यायही नव्हता. शशांक दुसरीकडे कुठेही लग्न ठरू देत नव्हता. वैष्णवीचे वडील शशांक आणि त्याच्या घरच्यांना भेटायला गेले. तिथं शशांकचा उद्धट आणि उद्दामपणा पाहून वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं, भिकाऱ्याला पोरगी देईन पण तुला देणार नाही. आणि हेच वाक्य शशांकने धरलं. तेव्हाच मनोमन ठरवलं, ह्याची आता चांगलीच फजिती करायची. वैष्णवीच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि वैष्णवीचे वडील I C यूमध्ये भरती झाले. इकडे हीच संधी साधून शशांक आणि करिश्मा डायरेक्ट वैष्णवीच्या घरी आले आणि त्याला सांगितलं, चल आपण पळून जाऊ, तुझा वडील लग्न लावून देणार नाही. वैष्णवी ही वडील I C यूमध्ये असूनही तयार झाली आणि जाता जाता मामाच्या मुलाला एक मेसेज केला, मी पळून चालले, मला न्यायला शशांक आलाय, पप्पांची काळजी घे. आणि हा मेसेज बघताच मामाच्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितलं आणि मामा त्याच क्षणी वैष्णवीच्या घरी पोहोचले. वैष्णवीला समजावून सांगितलं, तुझे वडील या सगळ्या टेन्शनमध्येच I C यूमध्ये आहेत, बदनामीच्या भीतीपोटी त्यांची तब्येत बिघडली, तू असं केल्याचं कळलं तर जीवापाड तुला जपलेला तुझा बाप जगणार नाही. त्यांनी नाही लावून दिलं तर मी तुमचं लग्न लावून देईन, आता सध्या तरी तू असं करू नकोस. वैष्णवीने तात्पुरता विचार बदलला. पुढे वैष्णवीच्या वडिलांची तब्येत सुधारली आणि सगळ्यांनी त्यांना समजावून सांगितलं. वैष्णवीच्या वडिलांनाही कळलं वैष्णवी चांगलीच फसली आहे, कारण शशांक तिला दुसरीकडे कुठंच लग्न करून देणार नाही आणि आता शशांक हा एकच पर्याय आहे. बदनामीपेक्षा लग्न लग्न करून दिलेलं बरं. त्यांनी लग्नाच्या बोलणीसाठी बैठका बोलावल्या. शशांक आणि त्याची बहीण करिश्मा आणि त्याचे आई वडील अगदी ठरवूनच आले, आता सोडायचं नाही, जेवढं जमेल तेवढं पाहुण्यांना चांगलंच धुवून टाकायचं. बैठकीत राजेंद्र हगवणेने सरळ सरळ एक्कावन्न तोळे सोनं मागितलं. द्यावंच लागेल, आम्हीही प्रतिष्ठित माणसं आहोत. वैष्णवीचे वडील पस्तीस तोळे द्यायला तयार होते, पण एक्कावन्न तोळ्याशिवाय राजेंद्र हगवणे हटेना. पुढे वैष्णवीच्या आईनी, मामा आणि काकांनी मध्यस्थी केली, असू दे, लेकीसाठी देऊ द्यात. गाडी मागितली, चांदीची भांडीही मागितली, मोटरसायकल मागितली आणि मंत्र्यांना, मोठ्या मोठ्या लोकांना बोलवणार आहोत. लग्नाच्या धामधूम आणि थाटामाटात कुठेही कमी नसावी, अजितदादा येणार आहेत. वैष्णवीच्या आईवडिलांनी लेकीसाठी सगळा होकार दिला, पण वडिलांना हे मनातल्या मनात कुठंतरी खुपत होतं.
अगदी राजकुमारी आणि राजकुमाराचं व्हावं तसं राजेशाही थाटात लग्न पार पडलं. अगदी लग्नातला थाटमाट, रोषणाई आणि आरास एखाद्या राजघराण्यालाही फिके पडेल अशी होती. शशांकने अख्खं गाव, मंत्री, पदाधिकारी लग्नाला बोलवलेले. वैष्णवीचा सुखी संसार सुरू झाला. शशांकला आणि त्याच्या फॅमिलीला कसं कसपटे फॅमिलीला आपण वाकवलं असं वाटायचं. आधीच फुकट मिळेल ते ओरबाडणारी फॅमिलीने सुरुवात केली चांदीच्या गौरीपासून. चांदीच्या गौरी मागितल्या, दीड लाखाचं घड्याळ मागितलं, दीड लाखाचा मोबाईलसुद्धा. अगदी शशांक गॉगलसुद्धा सासरवाडीचाच घालायचा. वैष्णवीला मारहाण सुरू झाली. छोट्या छोट्या कारणावरून नणंद आणि सासूने छळ सुरू केला. बिना लग्नाची खडूस नणंद आदर्श सुनेची धडे वैष्णवीला शिकवायची. भांडून भांडून मारहाण करायचे आणि तिच्या माहेरी सोडून यायचे. एवढं देऊनही सैतानासारख्या वागणाऱ्या शशांकला कंटाळून वैष्णवीने दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला. वैष्णवी गरोदर होती तेव्हा तर जाणून बुजून ते बाळ माझं नव्हेच म्हणून छळायचा, मारायचा. तेव्हा तिने जेवणात उंदराचं औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलेला. तर नराधम वैष्णवीचा नवरा ते बाळ दुसऱ्याच कोणाचं तरी आहे म्हणून वैष्णवीने विष घेतलं असं सांगितलं. माऊली, किती त्रास सहन केलास सांगताना शहारे येतात. अगदी एकवीस वर्षाच्या पापाच्या परीसारखं जपलेल्या वैष्णवीला हा जीवघेणा त्रास सहन होण्यापलीकडे होता. तिने पोलिसातही तक्रार दिली. पोलिसांनी लक्षच दिलं नाही. उलट पोलिसात जाते म्हणून वैष्णवीला आणखी जास्तीचा त्रास सुरू केला. वैष्णवीला शशांक कुठेच शांत जगू द्यायचा नाही. वैष्णवीच्या माहेर प्रत्येक वेळी वैष्णवीला पन्नास हजार लाख द्यायचे आणि सासरी पाठवायचे. त्यांनाही शशांकचीच भीती. शशांक वैष्णवीच्या माहेरी येऊन दंगा करेल. ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशीही शशांकने वैष्णवीला मारहाण केली. त्याला दोन कोटी हवे होते. मनसोक्त मारझोड झाल्यानंतर शशांकने वैष्णवीच्या वडिलांना फोन केला. आमचं भांडण झाले, तू तुझ्या लेकीला घेऊन जा असं सांगून शशांक वडिलांबरोबर बाहेर निघून गेला. वैष्णवीला खूप त्रास होत होता. तिने खूपदा विचार केला आणि जीवन संपवलं. वैष्णवीचे वडील फोन लावून लावून थकले. शशांक फोन घेत नव्हता आणि वैष्णवीकडे फोनही नव्हता. नंतर जेव्हा शशांकने फोन केला तेव्हा वैष्णवीच्या वडिलांना वैष्णवीने फास लावलाय, दवाखान्यात या असं सांगितलं. दवाखान्यात आई वडील आले आणि काळा निळा पडलेला वैष्णवीचा मृतदेह बघून किंकाळ्या आणि हंबरडाने अख्खा दवाखाना हादरून गेला. वैष्णवीचा बळी गेला प्रतिष्ठा जपता जपता.